मित्रांनो, आपण आंबे हतवीच्या पठारावर आलो की आपण पाहू शकताय माझ्या पाठीमागे दाट असं धुकं आपल्याला या ठिकाणी पसरलेलं दिसतं आणि या दाट धुक्यामध्ये इथला हा जो काही संपूर्ण परिसर आहे हा परिसर या दाट धुक्यामध्ये अगदी झाकून गेलेला आहे. आपण पाहिलं तर या परिसरामध्ये आपल्याला खूप सारे असे दगड आपल्याला पाहायला मिळतात आणि या दगडांपैकीच आपण जे पाहिले आपण जे पाहणार आहोत असे वाजणारे दगड या ठिकाणी आपल्याला जे काही आंबे गाव आहे या आंबे गावाच्या थोडंसं पुढं एक दोन मिनिटाच्या अंतरावर अगदी शंभर मीटरच्या अंतरावर आपल्याला हे वाजणारे दगड, हे खणखणणारे दगड आपल्याला अनुभवायला मिळतात.
इंगळून गावातून आपण वरती निघालो की नागमोडी वळणं घेत आपल्याला इंगळूनचा घाट चढावा लागतो. साधारणतः पाच सहा किलोमीटरचा असणारा हा घाट, त्याची नागमोडी वळणं घेताना जीवाची पुरती नको नको होते. हा इंगळूनचा घाट वरती चढून आलो की उजव्या बाजूला आपल्याला आंबे गाव लागतं. एक पाच पन्नास वस्ती असलेले हे आंबे गाव आणि त्याचं जे पठार आहे हे पठार फार पाहण्यासारखं आहे. याच पठारामध्ये आपल्याला जे काही वाजणारे दगड आहेत हे वाजणारे दगड पाहायला मिळतात.
आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे संपूर्ण हा परिसर आहे हा धुक्यानं व्यापलेला आहे. धुक्याचं इतकं दाट त्याची चादर आहे की यामध्ये अगदी अगदी दहा फुटाच्या वीस फुटाच्या अंतरावरचा माणूस सुद्धा आपल्याला दिसत नाहीये. अतिशय दाट धुकं या ठिकाणी या हतवीच्या पठारावर आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय निसर्गाचा सुंदर असा आविष्कार आपल्याला हे काय हतवीचं पठार आहे या पठारावर आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहू शकताय म्हणजे चहू बाजूने अतिशय दाट असं धुकं आहे आणि या धुक्यामध्ये हा परिसर जो आहे हा परिसर पूर्णपणे व्यापून गेलेला आहे. मित्रांनो, जुन्नर तालुक्यातले जे काही मिनी कास पठार म्हणून ओळखलं जातं ते म्हणजे आंबे हतवीचं पठार. आणि आंबे हतवीच्या पठारावर ज्यावेळेस आपण या ठिकाणी इथला निसर्ग सौंदर्य पाहायला येतो त्यावेळेस सुरुवातीलाच इंगळूंचा घाट चढून आलो की वरती आंबेगाव लागतं आणि आंबेगावच्या सुरुवातीलाच आंबेगावाच्या सुरुवातीलाच अशा पद्धतीचे दोन दगड आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे हे जे काही दोन दगड आहेत हे दोन दगड इतर खूप सारे दगड आहेत, या दोन इतर खूप सारे या ठिकाणी दगड आहेत, परंतु या दगडांपेक्षा हे दोन दगड थोडेसे वेगळे आहेत आणि ते वेगळे दगड आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. मित्रांनो, आपण पाहू शकताय या दोन दगडांना जर आपण वाजून पाहिलं आपण पाहू शकता या दगडांना जर आपण वाजून पाहिलं तर या दगडांमध्ये घंटेच्या नादासारखा आपल्याला या ठिकाणी आवाज येतो. घंटेचा जसा निनाद होतो तसा निनाद या ठिकाणी आपल्याला आवाज ऐकायला येतो. खरं म्हणजे या ठिकाणचे या ज्वालामुखीच्या उद्रेकातनं खूप सारे या ठिकाणी दगड किंवा डोंगरांची निर्मिती झाली, परंतु हे जे दोन दगड आहेत या दोन दगडांचं वैशिष्ट्य म्हणजे या दोन दगडांमध्ये आपल्याला जे काही तांबे किंवा लोह हे दोन धातू आहेत, या धातूंचं प्रमाण यांच्यामध्ये जास्त असल्यामुळे हे जे काही दगड आहेत हे दगड आपल्याला घंटेच्या आवाजासारखे खणखणीतपणे आपल्याला ऐकायला येतात, त्यांचा निनाद आपल्याला तसा अनुभवायला मिळतो. जर आपण कधी या आंबे हातवीच्या पठारावर आलात तर सुरुवातीलाच आपल्याला हे दोन दगड आणि त्यांचा जो काही निनाद आहे तो निनाद आपल्याला अनुभवायला मिळेल.
मित्रांनो, आपण जो काही आता वाजणारे दगडांचा व्हिडिओ पाहिला, या वाजणाऱ्या दगडांविषयी त्याच्या शास्त्रीय कारणांविषयी माहिती समजून घेणं गरजेचं आहे. हे जे काही वाजणारे दगड आहेत या वाजणाऱ्या दगडांच्या विषयी शास्त्रज्ञांमध्ये आपल्याला दोन विचार प्रवाह किंवा दोन मतप्रवाह आपल्याला दिसून येतात. तर पहिला जो विचार प्रवाह आहे या विचार पहिल्या विचार प्रवाहामध्ये हे जे काही वाजणारे दगड आहेत या वाजणाऱ्या दगडांचं जर पाहिलं तर जो काही ज्वालामुखीचा उद्रेक व्हायचा या ज्वालामुखीच्या उद्रेकातून अशा पद्धतीचे जे दगड निर्माण होतात या दगडांमध्ये लोहाचं आणि तांब्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं हे जे काही दगड आहेत हे दगड एखाद्या तांब्याच्या भांड्याप्रमाणे किंवा लोहाच्या भांड्याप्रमाणे आपल्याला खणखण वाजताना दिसून येतात. तर दुसरा जो विचार प्रवाह आहे या दुसऱ्या विचार प्रवाहामध्ये काही शास्त्रज्ञ असे म्हणतात की हे जे काही वाजणारे दगड आहेत हे वाजणारे दगड पूर्वी जो काही उल्कापात व्हायचा या उल्कापाताचे काही तुकडे या ठिकाणी पडल्यामुळं उल्कापातातून जे काही तुकडे खाली पडले या तुकड्यांचा देखील अशाच पद्धतीनं आपल्याला आवाज होताना दिसून येतो. असा देखील एक विचार प्रवाह शास्त्रज्ञांचा आपल्याला आढळून येतो. मित्रांनो, आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये हे जे काही वाजणारे दगड आहेत हे वाजणारे दगड गडचिरोलीमधल्या काही गावांमध्ये देखील आपल्याला आढळून येतात. त्याचबरोबर आज आज आपण जो व्हिडिओ पाहिला हा जुन्नर तालुक्यातलं जे काही आंब्या हातवीचं गाव आहे या आंब्या हातवीस गावामध्ये देखील हे जे वाजणारे दगड आहेत हे आपल्याला आढळून येतात. त्याचबरोबर जुन्नरमधील जे काही निमगिरी गाव आहे या निमगिरी गावामध्ये दौंड्या डोंगरावर जे वनदेवाचं मंदिर आहे या वनदेव मंदिराच्या परिसरात देखील अशा पद्धतीचे वाजणारे सात आठ सात आठ दगड आपल्याला या ठिकाणी आढळून येतात. अशा पद्धतीने जे काही वाजणारे दगड आहेत या वाजणाऱ्या दगडांविषयी आणि त्यांच्याविषयी जे असणारं कुतूहल आहे या कुतूहलाची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येते.